नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV मराठी. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
आमचे बंधू कालिदास उर्फ रवी पवार वर बैकी जरा असं खाली लाजून लाजून बसते काय, तर मी असलं का प्रेशरला घेते ते. आणि आमची माझी मुलगी कुमारी प्रज्ञा कांबळे, आमच्या संजूची मुलगी आहे, ह्या दोघांनी राष्ट्रीय स्तरावर आणि राज्यस्तरावर जी यश प्राप्त केलं त्या त्याच्या सन्मानासाठी आज व्यासपीठावर उपस्थित असलेले आमचे नेते माननीय सुरेशदादा शिंदे सरकार, माझे बंधू आप्पाजी पवार, माजी उपाध्यक्ष आणि आमचे मार्गदर्शक श्री मनोहर पवार साहेब, आपले करगणीकर सर आणि विनोद सेठ आणि सर्व आपल्या एकदम शॉर्ट नोटीसमध्ये मला वाटतं पाच वाजता आपलं ठरलं आहे, पाच चार पाच वाजता विनोद म्हणला करायचा कार्यक्रम, चार पाच वाजल्यापासून नियोजन चालू केलं. एवढ्या शॉर्ट नोटीसमध्ये तुम्ही शुद्ध आता खास तिकडनं आता मिलिटरीतनं आलाय, सध्या चालूच असेल मिलिटरी, एवढ्या लवकरात लवकर तुम्ही सगळेजण आला आणि ह्या दोन आपल्या खेळाडूंचं मनोधैर्य उंचवण्यासाठी आपली व्यासपीठावरची मंडळी आणि तुम्ही सगळी बसलेली मंडळी आपण अचानक नियोजन केलं तरी पण चांगलं नियोजन झालं एकदम शॉर्टमध्ये. आणि मेन म्हणजे रजा तिथनं ह्यातनं आला, ह्याला चार वाजता का ते सरकार फोन केलाय आपल्या पाच साडेपाचला फोन केला, कसा काय आला काय माहीत मला, कसा काय आलाय कसं काय तसं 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 आलाय. तर एकदम शॉर्ट नोटीसमध्ये आपण हा कार्यक्रम घेतोय सांगा, पण त्याच्यावर मात करून एका आंतरराष्ट्रीय सामन्यामध्ये किंवा आंतरराष्ट्रीय स्पर्धेमध्ये भारताचं नेतृत्व किंवा भारत आपल्या भारतासारख्या एवढ्या खंडप्राय देशाचं प्रतिनिधित्व करायला मिळणं म्हणजे पण भाग्याची गोष्ट आहे. आणि ते भाग्य सरकार आमच्या घरात आलं हे आमच्यासाठी पण भाग्याची गोष्ट आहे. तर आमच्या घरामध्ये, आमच्या घराण्यामध्ये, थोडक्यात घर म्हणण्यापेक्षा आणखी घराण्यामध्ये आमच्या एका भावान एक आंतरराष्ट्रीय पातळीवरती, आता आमचे विनोद सेठ आहेत ते राज्य पातळीवरती, जरा राष्ट्रीय पातळीवरती आहेत. राष्ट्रीय पातळीवरती म्हणजे ह्याचे अध्यक्ष वगैरे ते आम्हाला ते बरं वाटत होतं, पण ते सेटला सुद्धा आता आमच्या घरात मागं टाकलं असंच म्हणायला पाहिजे, आंतरराष्ट्रीय पातळीवर कडे गेला. तर ठीक आहे, चांगला आहे. आंतरराष्ट्रीय पातळीवर जावं आणि पुन्हा पुढच्या ज्या श्रीलंकेच्या ज्या मॅचेस आहेत <clears throat> त्यामध्ये पण जाऊन त्यांनी यश संपादन करावं आणि त्या यश आलं की पाय पण आणि जमिनीवर ठेवायला पाहिजे, हे पण लक्षात ठेवायला. यश मिळालं की हवेत केला का मग ते लयच हवेत जातोय. आणि जरा कालू तुझा त्याबद्दल थोडासा लोकांच्या मध्ये आहेच, आता लोक बरीच चिंता करतात आता काल्या आम्हाला काय करतोय करून आंतरराष्ट्रीय पातळीवर गेले जाता आता लाता बेता मारून जाईल काय अशी बऱ्याच लोकांना भीती आहे. तर तुझा थोडं स्वतःच्या स्वभावावरती कंट्रोल ठेवास आणि आपण नम्र, जास्तीत जास्त नम्र आपण राहिल्यामुळे लोक आपल्याला चांगलं म्हणतात, ह्याची जरा दक्षता घ्यावी असं सगळ्या लोकांसमोर मुद्दाम मी का सांगतोय, तो आणि म्हणजे मला इथे लेक्चर हाणायला नाही. लेक्चर हाणण्याचं कारण काय, यश मिळतंय पण यश पचवणं फार अवघड असते. यश बऱ्याच जणांना मिळालं आतापर्यंत, बरेच जण यश येतात लगेच दीड दोन महिन्यामध्ये आणि पुन्हा ते यश हवेत विरून जाते, कारण तसं नसतंय ते.
प्रमुख अतिथी ज्यांच्या शुभ हस्ते आजचा कार्यक्रम संपन्न झाला ते माननीय नामदार नितीनजी गडकरी साहेब
पण तुझं यश जे मिळालं ते यशाची हवा किंवा डोक्यात राहू देऊ नको.
हे या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त करतील.
आणि जे आता सध्या मिळाले त्यापेक्षा अतिशय जरी आणखी पुढच्या पातळीवर जरी यश मिळालं तरी देखील आपले पाय जमिनीवर असायला पाहिजेत.
संस्थेचे अध्यक्ष आदरणीय भगतसिंहजी,
त्याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे तो विनोद शेठचं उदाहरण घ्यायला काय हरकत नाही. आपल्या घरामधून आपण उदाहरण तुला देऊ शकतोय, कारण आपल्या घरातला आता एवढं तसं बघायला गेलं तरी आपला सगळ्यात तो मोठा म्हणजे माणूस आहे, पण तरी जमिनीवर आहे.
माझे मित्र आदरणीय जयंत पाटील, आदरणीय विशाल पाटील, माझे सहकारी आदरणीय सुरेश खाडे, आमदार रोहित पाटील, आमदार अरुण लाड, आमदार सुहास बाबर.
आता मगाशी तर ते टेबल पण अरेंजमेंट करत होता आणि ते सर्वच करू शकतो करतोय. ते एक उदाहरण आपण घ्यायला काय हरकत नाही, सगळ्यांनीच घ्यायला काय हरकत नाही, पण विशेषतः कानोडे फार घ्यायला पाहिजे असं मला वाटतं.
अनेक वर्ष मी महाराष्ट्रात मंत्री असताना माझ्याबरोबर ज्यांनी काम केलं असे माजी मंत्री आमदार शिवाजीराव नाईक, आदरणीय पी आर पाटील, माजी आमदार मानसिंगराव नाईक, प्रतीक पाटील,
आपण सगळे घेतोय ते, पण कानोडे काय घ्यायला पाहिजे, पाय जमिनीवर असले पाहिजे. आता विनोद तसं बघायला गेलं तर फार मोठा माणूस आहे पण जमिनीवर आहे, तसं कानोडे पण जमिनीवर राहावं. आणि तुम्हाला प्रयत्नात तूही चांगलं यश मिळवलंस, आणखी प्रयत्न कर. तर आता राज्य पातळीवर तू राष्ट्रीय पातळीवर जा आणि त्यात आम्ही आता तुझा पप्पा काय आमचा विनोद भाऊच आहे, सरकार आहेत, आप्पाजी आहेत, विनोद शेठ आहेत, त्या कारणे आमची काय मदत लागली तर शंभर टक्के आम्ही तुला गाव लेवलला असेल किंवा राज्य लेवलला असेल, आपले आमदार साहेब आहेत, आपले परुळेकर साहेब आहेत, त्यांच्या माध्यमातून समजा ह्या दोघांना जर काय सरकार मदत लागत असेल तर ते आपण आमदार साहेबांना सांगून त्यांच्याकडनं पण आपण शंभर टक्के म्हणजे आर्थिक असेल किंवा काय आता यांनी सांगितलं त्याप्रमाणे आमदार साहेबांच्याकडनं पण काय आपल्याला मदत मिळता येत असेल किंवा महाराष्ट्र शासनाकडून काय मदत मिळत असेल ते यांना देऊ.
आदित्य पाटील, राजवर्धन पाटील, दिलीप तात्या पाटील, रामराव पाटील, संस्थेचे सचिव आर डी सावंत, उपस्थित सर्व मान्यवर बंधूंना आणि भगिनींना, जयंतरावांनी मला नागपूरला भेटून या ठिकाणी आपल्या संस्थेच्या या उद्घाटनाच्या कार्यक्रमाचं निमंत्रण दिलं होतं. त्यावेळी मी त्यांना सांगितलं होतं की नक्की आपल्या कार्यक्रमाला येईल,
आणि येणाऱ्या भविष्यातल्या खेळाडूंसाठी आपण एक चांगला रस्ता ह्या दोघांनी तयार करून दिला, त्याबद्दल मी या दोघांचे हार्दिक अभिनंदन करतो.
कारण कार्यक्रमाला येईल असं मी याकरता सांगितलं होतं की कोल्हापूर, सांगली, सातारा, पुणे जिल्ह्यात आल्यानंतर
आणि पुढच्या भविष्यातल्या वाटचालीशी यांना शुभेच्छा देऊन मी थांबतो.
आम्हाला अनेक नवीन गोष्टी शिकायला मिळतात.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
भारतीय दिव्यांग
कारण ही गोष्ट खरी आहे
T twenty cricket सामन्यामध्ये या तालुक्याचा,
की सहकार क्षेत्रामध्ये प्रगती होत असताना आपल्या गावाचा, आपल्या भागातला आणि आपल्या सर्वांगीण जनतेचा विकास झाला पाहिजे
या ग्रामीण भागात सनमडीतला म्हणजे संपूर्ण महाराष्ट्रातनं दोनच
ही विजन समोर ठेवून राजाराम बापू पाटील असतील, अनेक नेत्यांनी या भागामध्ये शैक्षणिक क्षेत्रामध्ये, कृषी क्षेत्रामध्ये उत्तम कार्य उभं केलं आहे.
विद्यार्थी सिलेक्ट झाले आणि त्यात आपल्या गावचे पवार आहे. त्याचबरोबर संजय कांबळे सरांची कन्यांचंही तेही क्रिकेटमध्ये selection झालेलं आहे.
एका फिलॉसॉफरनी असं सांगितलं आहे, you can donate eye but you cannot donate vision.
आणि या दोघांच्या कार्यक्रमाचा सत्कार म्हणून आमचे नेते तालुक्याचे राष्ट्रवादी अजितदादा गटाचे अध्यक्ष आदरणीय सुनील भैया, जत नगरपालिकेचे माजी नगराध्यक्ष आमचे सहकारी मित्र आदरणीय आप्पासाहेब पवार साहेब, या ग्रामीण भागातून हैदराबाद येथे जाऊन फार मोठे उद्योगपती, आमचे मार्गदर्शक, आमचे सहकारी मित्र आदरणीय विनोद भैया पवार साहेब, पत्रकार कोकळे उर्फ पवार साहेब, त्याचबरोबर पत्रकार माळी साहेब, त्याचबरोबर आपले नवीन पत्रकार सर्जेराव आणि या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले आमचे मित्र बंडू आणि आपण या सनमडी पंचक्रोशीतील सर्व वडीलधारी मंडळी, तरुण मित्रांनो आणि बंधू भगिनींनो, आज आपल्या या गावातील पवार कंपनीचा
डोळे दान केले जाऊ शकतात पण दृष्टी काही दान केल्या जाऊ शकत नाही. स्वर्गीय राजाराम बापूंनी ज्यावेळी
यांचं सिलेक्शन झालंय भारतीय क्रिकेट संघात. It is not joke, ही काय साधी गोष्ट नाही आहे. आणि त्यांचं सिलेक्शन या महाराष्ट्रातून फक्त दोघांचं झालं, एक नांदेडमधले आहेत आणि आपल्या या सांगली जिल्ह्यात नाही आहेत. त्याचा रास्त अभिमान तुम्हा आम्हा सर्वांना आहे. आणि म्हणून आज या पवार बंधूंनी, मग सुनील भैया असतील, विनोद भैया असतील आणि त्यांच्याच भावकीतील जरी हे क्रिकेटपटू असले तरी त्यांचा सत्कार घ्या झाला पाहिजे, हा दूरदृष्टिकोन डोळ्यापुढे ठेवून या पवार बंधूंनी त्यांचा सत्कार इथे घेतलेला आहे. आणि या सत्काराच्या निमित्ताने सहा वाजता मला सुनील भैयांचा फोन आला, असं की असं आपण सत्कारला जायचं, ठीक आहे जा, काही अडचण नाही म्हणून सांगितलं. आणि त्याप्रमाणे सुनील भैया आणि आप्पासाहेब आमच्याकडे आले आणि या कार्यक्रमासाठी आम्ही आलो. आणि पवारांनी सांगितलं निमंत्रण म्हटलं आम्हाला काय सहसा मोडता येत नाही. माझं आजोळी पवार यातलंच आहे, माझी सासरवाडी पवारातलीच आहे, त्यामुळं पवारांचं जरा आमच्या त्यांच्यावरती सहानुभूती आहे आणि म्हणून त्यांचं काय हे निमंत्रण मोडायचं नाही म्हणून आम्ही आलो. त्या दोघा बंधूंनी अतिशय चांगलं काम केलं. एका क्रिकेटपटूला आपल्या या महाराष्ट्राच्या देशाच्या ह्याच्यात सिलेक्शन झालेल्या या महाराष्ट्रातला हा पहिला खेळाडू आहे आणि त्याचा सत्कार इथं होतोय, ही तालुक्याला नव्हे जिल्ह्याला अभिमानास्पद अशी गोष्ट आहे. आणि म्हणून पवार साहेब आमची तुम्हाला विनंती आहे की या पुढच्या काळात तुमचं ज्या ज्या वेळेला सिलेक्शन होईल त्यावेळेला सुनील भाईंनी सांगितल्याप्रमाणे सुनील भाई असो, आम्ही असो, विनोद भाई असो, अप्पाजी असो, आमचे पत्रकार पवार साहेब आहेत, काय तुम्हाला अडचण आली तर निश्चितपणानं आम्ही मदत करू. त्याचप्रमाणे संजय सर कांबळेंची कन्या ती अतिशय चांगल्या पद्धतीनं क्रिकेटमध्ये नशीब आजमावत्या, तिलाही नशीब चांगल्या पद्धतीचं साथ देऊ. आज या कालो तालुक्याच्या या सनमडीमध्ये आपण सर्व गावकऱ्यांनी मिळून या पवार बंधूंनी घेतलेल्या सत्काराला आपण सर्वांनी हजेरी लावली. क्रिकेटचा आता परत सामना पवार साहेबांचा कुठं आहे? श्रीलंकेला आहे. मी त्यांना विचारलं सिलेक्शन वगैरे कुठं झालं, क्रिकेट कुठं खेळता, त्यांनी सांगितलं मी सांगलीला प्रॅक्टिस केली, गावात करतो, परत मुंबईला मी प्रॅक्टिस केली आणि त्यातून माझं सिलेक्शन झालेलं आहे. आणि क्रिकेटमध्ये सिलेक्शन होणं एवढं काय सोपं नाही, अतिशय असे अवघड बाब आहे. त्या टीममध्ये देशाच्या फक्त दोनच महाराष्ट्रातले आहेत, एक हे पवार साहेब आणि एक नांदेडचे कोणतरी त्यांचे मित्र आहेत संजय चव्हाण. आणि म्हणून आपण अशा या तरुणांना साथ देऊया. अपंगावरती मात करून आज जगात सगळं तिने त्यांचा खेळ दाखवलेला आहे. आपल्या गावातल्या आपल्या घरातल्या मुलाचं आपलं कौतुक नसतंय, परंतु आज आपण या पवार बंधूंनी त्यांचं कौतुक केलेलं आहे, सगळ्या गावानं त्यांचं कौतुक केलेलं आहे. निश्चितपणानं त्यांच्या पाठीवरती आपण थाप मारलेली आहे. तुम्ही.
नेपाळ विरुद्ध एकतर्फी विजय मिळवून आलेला आहे आणि त्याच्या सन्मान सोहळ्यासाठी सत्कार करण्यासाठी आपण या ठिकाणी उपस्थित आहोत. या सन्मान सोहळ्यासाठी उपस्थित माननीय सुनील भैया पवार, त्याचबरोबर माननीय अप्पा पवार, त्याचबरोबर माननीय सुरेशराव शिंदे सरकार हेही उपस्थित राहिले, त्याबद्दल मी सर्वांचा आभार मानतो. कारण आपल्यासारख्या ग्रामीण भागातून एखाद्या आंतरराष्ट्रीय लेवलचा हा सामना खेळून आलेला आहे आणि यासाठी आपण शुभेच्छा आणि पुढे त्याला निवडून <clears throat> श्रीलंकेविरुद्ध त्याला खेळायसाठी संधी आली, त्याला शुभेच्छा देण्यासाठी, आशीर्वाद देण्यासाठी, एक कौतुकाची थाप देण्यासाठी आपण सर्वजण मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित राहिलात, त्याबद्दल मी सर्वांचा आभार मानतो. आणि आमचे मार्गदर्शक, आमचे ज्येष्ठ बंधू माननीय सुनील भैया पवार यांच्या मार्गदर्शनाखाली हा सत्कार सोहळा, सन्मान सोहळा आयोजित केला, त्याबद्दल मी सर्वांचा आभार मानतो. तुम्ही सर्वजण या ठिकाणी आशीर्वाद देण्यासाठी उपस्थित राहिलात, फार वेळ झालेला आहे पण मोठ्या संख्येनं तुम्ही उपस्थित राहिलात, त्याबद्दल मी सर्वांचं मनापासून आभार मानतो. कारण शेवटी काय आहे, मोडून पडला नाही कणा, मोडून पडला संसार तरी मोडला नाही कणा, पाठीवरती हात ठेवून फक्त लढ म्हणा. फक्त आपण लढ, पाठीवरती हात दे ठेवण्यासाठी, शाबासकीची थाप देण्यासाठी आपण मोठ्या संख्येने उपस्थित राहिलात, त्याबद्दल आम्ही सर्वांचा आभार मानतो. आणि या ठिकाणी हा छोटासा सन्मान सोहळा संपन्न झाला असं मी.